News twenty four घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा. शहरात शिवसेनेच्या वतीने स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांची जयंती उत्साहात साजरी. सामाजिक उपक्रमांचा समावेश असलेल्या भगवा सप्ताहाचे उद्घाटन. शहरात शिवसेनेच्या वतीने शिवसेना प्रमुख स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांची नव्याण्णवी जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. मंगलगेट येथील शिवसेनेच्या शहर संपर्क कार्यालयासमोर स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांच्या प्रतिमेस अभिवादन करून विविध सामाजिक उपक्रमांचा समावेश असलेल्या भगवा सप्ताहाचे उद्घाटन करण्यात आले. या अभिवादन कार्यक्रमासाठी जिल्हाप्रमुख अनिल शिंदे, बाबूशेठ टायरवाले, शहर प्रमुख सचिन जाधव, जिल्हा संपर्क प्रमुख दिलीप सातपुते, माजी नगरसेवक दीपक खैरे, दत्ता जाधव, प्रशांत गायकवाड, माजी नगरसेविका अश्विनी जाधव, भिंगार शहर प्रमुख सुनील लाल बोंद्रे, पोपट पाथरे, आनंदराव शेळके, रणजित परदेशी, युवा सेना जिल्हा प्रमुख योगेश गलांडे, शहर प्रमुख महेश लोंढे, दिगंबर गेंड्याल, रवींद्र लाल बोंद्रे, अमोल हुंबे, महिला आघाडीच्या शहर प्रमुख पुष्पाताई येळवंडे, शोभना चव्हाण, सुनीता बहुले, तृप्ती साळवे, सलोनी शिंदे आदींसह पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. प्रतिनिधी स्वामी गोसावी, न्यूज ट्वेंटी फोर घडामोडी, Ahilyanagar.